राहुरी तालुक्यातील आशा वर्कर सेविका आणि BF दिनांक 12 जानेवारीपासून राज्य संपावर असून त्या मराठा आरक्षण सर्वेचं काम संप मिटल्यानंतर करण्यास तयार आहेत, असं निवेदन आशा आणि गटप्रवर्तक संघटना MAHARASHTRA राज्य शाखा Ahmednagar यांच्यातर्फे देण्यात आलं आहे.
सध्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आणि तहसीलदार मार्फत मराठा आरक्षण सर्व्हे चालू असून यामध्ये वेगवेगळे शासकीय घटक सामील आहेत. मात्र आशा आणि BF या सरकारी नोकर नसून त्या मानधनावर काम करतात आणि त्या स्वयंसेविका आहेत. त्यामुळे राहुरी तालुका या ठिकाणी राहुरी विद्यापीठात हा कॅम्प लागलेला असून या ठिकाणी आशांवर कामांची बळजबरी केली जात आहे आणि त्या संपावर आहेत. म्हणजेच MAHARASHTRA राज्य आशा आणि गटप्रवर्तक संघटना आणि 5 संघटना मिळून कृती समितीचे विविध मागण्या घेऊन आंदोलन संप सध्या MAHARASHTRA त चालू आहे. शासनाने याची दखल घ्यावी यासाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे.
आज या ठिकाणी कलेक्टर कचेरीमध्ये आम्ही आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने राहुरी तालुक्यामध्ये जे काही काम बळजबरीने करत आहेत त्याचं निवेदन द्यायला आलेलो आहोत. तसेच अंगणवाडी कर्मचारीसुद्धा गेल्या 4 डिसेंबरपासून संपावर आहे, त्याची निवेदनसुद्धा आम्ही आता या ठिकाणी दिलेलं आहे. तर प्रश्न असा आहे की हे सरकारने हे जे काही संप करायला भाग पाडलेला आहे, त्यामुळं हे सर्व जे अंगणवाडी असतील, आशा वर्कर असतील, हे सर्व रस्त्यावर उतरलेले आहेत आणि MAHARASHTRAभर त्यांचा संप सुरू आहे. तर मला एक एवढंच म्हणायचं आहे की ही जी वेळ आम्हाला आणलेली आहे रस्त्यावर उतरायची, ही केवळ हे जो पगार आहे, तुम्ही जर अंगणवाडीला पगार जर पाहिला तर 5,500, मिनी अंगणवाडीला 6,500 रुपये आणि 10,500 रुपये सेविकेला आहे. तर हे जो पगार आहे त्यांना तो अतिशय कमी पडतो आणि गेल्या 40-45 वर्षापासून ही संघटना आहे आणि आज इतके वर्ष होऊनही तुम्हाला त्यांना पगार कमी देत आहे. म्हणजे उच्च न्यायालयाने सांगितले आहे की यांना किमान वेतन तरी दिलं पाहिजे, 18,000 21,000 किमान वेतन आहे, ते सुद्धा त्यांना दिलं जात नाही. आणि म्हणून आशांचा संपसुद्धा या ठिकाणी 12 तारखेपासून सुरू झालेला आहे. त्यांचं जे म्हणणं आहे की 7,000 रुपये आशांना आणि 6,200 गटप्रवर्तकांना वाढले होते, परत त्याचं आंदोलन करून 10,000 देऊ म्हणून सांगितलं. याची प्रोसिडिंग आहे तिथं मुंबईला मंत्रालयात, तिथं मोर्चे झालेले आहे. त्यानंतर नागपूरला 18 डिसेंबरला मोर्चा झालेला आहे. हे सगळं होऊन सुद्धा ह्या GR आहे, फक्त GR काढायचा राहिलेला आहे राज्यपालांच्या सहीने. हा GR काढा म्हणजे संपला प्रश्न, आशाचा संप मागेच आहे. आणि दुसरा असं की आज या राहुरी तालुक्यामध्ये मराठा सर्वेक्षण चालू आहे. तर हे मराठा सर्वेक्षणसाठी तुम्हाला निमशासकीय, शासकीय इतर जे कर्मचारी आहेत ते तुम्हाला घ्या ना तुम्ही कामाला, पण आम्ही संपात असून तुम्ही आम्हाला धमकी देत आहे. तालुका आरोग्य अधिकारी आम्हाला धमकी देत आहेत. त्याच्यानंतर तहसीलदार सांगतात की तुम्हाला हे काम करावंच लागेल, तुम्ही केलं नाही तर तुमच्यावर गुन्हे दाखल केले जातील किंवा तुमच्यावर आम्ही कारवाई करू. अहो, संपात आहोत आम्ही MAHARASHTRA च्या, पूर्ण MAHARASHTRAभर, काय राहुरी तालुका नाही फक्त, आणि तुम्ही अशाप्रमाणे धमक्या देताय, चुकीचं आहे. अशा प्रकारच्या धमक्या शासकीय अधिकाऱ्याने देऊ नये. त्या कायद्यामध्ये वेगवेगळे कलमं आहेत की अशा पद्धतीने जर तुम्ही संपावर असताना त्यांना धमक्या देत असेल तर हे साफ चुकीचं आहे. म्हणून तुम्हाला विनंती करतो की आम्ही कोणतंच काम करणार नाही. आम्हाला PDF मागतात, म्हणजे ज्याला 500-500 रुपये लागते ते PDF आम्ही तयार करून द्यायचं तुम्हाला. आमचं रजिस्टर द्यायचं, मूळ रजिस्टर अशांचं आम्ही देणार नाही, कारण हेच प्रकरण सगळ्या तालुक्यात जिल्ह्यात होणार आहे, त्याला आमचा सक्त विरोध आहे. आणि आजचा जो कलेक्टर कचेरीसमोर आम्ही आयटकच्या वतीने या ठिकाणी आलेलो आहोत. आता माननीय उपनिवासी जिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सांगितले की संबंधितावर आम्ही या ठिकाणी कारवाई करू.
सागर, मी राहुरी खुर्दमधून आहे. आमची PSC आहे बारागाव नांदूर. तर आता आमचं 12 तारखेपासून आम्ही बेमुदत संपावरती आहे. बेमुदत संपावरती असल्या कारणाने आम्ही कोणतंच कामं करत नाही. पण काल परवापासून आम्हाला मराठा आरक्षणचा सर्वे करा, याची जबाबदारी म्हणजे करा म्हणून जबरदस्ती करू राहिले. तर आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही करणार नाही. पण मग त्यांनी सांगितलं की नका करू, पण मग आम्हाला रजिस्टर द्या तुमचे, त्याच्या PDF काढून पाठवा. आणि ते पण आम्ही नाही म्हणून राहिलो देण्यासाठी, तरी पण त्यांनी आम्हाला म्हणजे बळजबरी करून म्हणजे तुमच्यावर कारवाई करण्यात येईल, त्यामुळे तुम्ही आम्हाला ते रजिस्टर द्या. तर आम्ही काय ते आत्तापर्यंत काही कोणाला दिलेले नाही आहेत. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की जोपर्यंत आमचा संप चालू आहे तोपर्यंत त्यांनी आम्हाला कोणतेही काम सांगू नये आणि आम्ही करणारही नाही. ज्यावेळेस आमचा संप मिटेल त्यावेळेस ते जे कामं सांगतील ते आम्ही त्यांना पूर्ण करून देणार आहे.
थोरात, प्राथमिक आरोग्य केंद्र मेहकरी येथील आशा सुपरवायझर आहे. आमचा मागील संप हा 21 दिवसाचा झाला. त्या संपामध्ये आम्हाला आशा सेविकेंना 7,000 व गटप्रवर्तकांना 10,000 आजी मंजूर करण्यात आले होते. परंतु त्याचा GR आम्हाला 18 डिसेंबरला देण्यात येईल असं नागपूरच्या अधिवेशनामध्ये सांगितलेलं होतं. परंतु तिथं कुठल्याही प्रकारचा आम्हाला लिखित GR आलेला नाही व 2.5 महिने उलटून गेले तरी पण आम्हाला कोणत्याही प्रकारचा GR आलेला नाही. त्याच्यामुळे आम्ही 12 तारखेपासून तर आजपर्यंत बेमुदत संपावर आहे. तो बेमुदत संपावर असल्यापासून आता आम्ही सगळं ऑनलाईन काम पण सगळं बंद केलेलं आहे. त्याचबरोबर आता राहुरीचा जो प्रश्न निघाला आहे मराठा आरक्षणचं, त्यांना सर्वेक्षण करण्यास सांगितलेलं आहे. आम्ही कोणत्याही सर्वेला नकार देत नाही, परंतु शासनाने जोपर्यंत आम्हाला जी वाढ केलेली आहे ती वाढीचा GR निघूस्तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचं कामकाज करणार नाही इथं व आशा सेविकांवर कुठल्याही प्रकारची बळजबरी करण्यात येऊ नये याकरता आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. व जो काही आता आरक्षणचं सर्वेक्षण दिलेलं आहे ते सर्वेक्षण आम्ही करणार, परंतु जोपर्यंत आमचा निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही ते सर्वेक्षण करणार नाही आणि कुठल्याही प्रकारची कागदपत्राची पूर्तता आम्ही त्यांना देणार नाहीत व त्याच्याकरता आम्ही कोणत्याही प्रकारचे बांधील नाही. ज्याप्रमाणे शासन आमच्या मागण्यांचा विचार करत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारे त्यांना कोणत्याही प्रकारे बांधील राहणार नाही.
NTV news Marathi, Ahmednagar.